यांच्या जीवनावर जी चित्रफित टेलिफिल्म बनवलेली आहे त्याचा उद्घाटन शुभारंभ संपन्न होतोय. ज्यांच्या हस्ते शुभारंभ होता ते आदरणीय नामदार सदाभाऊ खोत हे वेळेत येऊन निघून गेलेले आहेत. कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असणारे पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे नूतन अध्यक्ष आमचे तरुण सहकारी महेशजी जाधव, दुसरे आमचे सहकारी मित्र अजित सिंह काटकर, कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे शिवाजीराव मोरे, आमच्या चिले महाराष्ट्र ट्रस्टचे आपल्या चव्हाण सर, वसंतराव मुळीक, अर्चनाताई पागर, बबनराव रानगे, बाळासाहेब खुटाळे, बाजीराव हिरवे, व्यासपीठावर उपस्थित सर्वच गुरुमाऊली आणि गुरुजींचे सर्व कुटुंबीय, सभागृहामध्ये गुरुजींच्यावर श्रद्धा असणारे उपस्थित असणारे सर्वच ज्येष्ठ युवक, माता भगिनी, पत्रकार, छायाचित्रकार बंधूंनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. मी आणि महेशराव दोघंही आम्ही, कारण आम्ही दोघंही आज खूप व्यस्त होतो. मी तर बाहेरगावी होतो आणि मी त्यांच्या नातवाला कळवलं होतं की मला काही यायला शक्य होणार नाही काटकर साहेब, कारण मी लांब होतो, माझ्या परिवारासह लांब होतो आणि मला यायला जमणार नाही, तुम्ही कार्यक्रम करून घ्या. पण मला माहीत नाही माझं काय भाग्य होतं की आज मी या कार्यक्रमात वेळेत पोहोचू शकलो. उशीर जरी झाला तरी मी इथं मी पोहोचू शकलो, पण उशीर आल्यामुळं मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आज पैजारवाडीचं हे परिवार, आता पैजारवाडीचं महात्म्य महत्त्व मी तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही. चिले महाराजांच्या स्वरूपामध्ये त्यांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेली ती भूमी आपण सगळेच तिथं डोकं टेकवण्यासाठी त्या समाधीला निश्चितच आपण जात असतो. आणि आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे जे मंदिर त्या ठिकाणी चव्हाण सर आणि सगळी मंडळी, म्हणजे ही मोठी टीम आहे ज्यांनी घरावर तुळशीपत्र ठेवून प्रपंच आपला बाजूला ठेवून ते मंदिर केलं आणि मंदिर असं निर्माण केलंय की जगामध्ये, अख्ख्या जगामध्ये पृथ्वीवरती एवढं मोठं मंदिर कुठेही पाहायला मिळत नाही. माजी आमदार विनयराव स्वागत करावं. ते आमच्यासारखे व्यस्त होते, पण त्यांनी हजेरी लावलेले आमच्या प्रमाणात. आम्ही थोडंसं तुमच्या आधी आलोय कोरे साहेब पाच मिनिटं. तर अशा या भूमीतून Hirave गुरुजींचा प्रवास मी आता आपल्याला सांगायचं म्हणजे त्यांचं आयुष्य अवघं तीस तेहतीस वर्ष, एकोणीसशे एकतीसचा जन्म आणि चौसष्टला ते आपल्यातून निघून गेले. म्हणजे बावीसाव्या तेविसाव्या वर्षी त्यांनी हा ध्यास घेतला की आपण, मला वाटतं स्वातंत्र्य नुकतंच मिळालं असेल त्या काळामध्ये, की आपण आपली मुलं शिक्षित केली पाहिजेत, ही भूमिका हा ध्यास त्यांनी घेतला. आणि अवघ्या नऊ वर्षाच्या कालावधीमध्ये अवघ्या नऊ वर्षाच्या कालावधीमध्ये जवळजवळ शंभर शाळा निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं. शंभर शाळा. आता आम्ही सुद्धा खूप मोठे उद्योजक आहेत, सावकार मोठे उद्योजक आहेत, आम्ही सुद्धा, आमच्या सुद्धा संस्था आहेत, शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, पण पाच सात आहेत. आता वीस वर्ष आम्ही सगळा हा राजकीय आमचा सामाजिक प्रवास चालू आहे, पण चार पाच इंग्लिश मिडियम आणि दोन तीन मराठी शाळा माझ्या आहेत, एक इंजिनिअरिंग मेडिकल कॉलेज आहे. सावकारांचा थोडासा जरासा माझ्यापेक्षा मोठा पसार आहे, पण शंभर शाळा काय सावकार तुम्हाला आम्हाला करायला जमल्या नाही. पण त्या काळामध्ये तुम्ही विचार करू शकता, ज्यावेळी मला वाटते दहा पैशानं आणि व्यवहार चालत असतील, एक रुपयानं व्यवहार चालत असतील, त्या काळामध्ये आज पैसे असून आम्ही जे करू शकलो नाही ते पैसे नसताना त्यांनी त्या काळामध्ये निर्माण केलं आणि म्हणून त्यांचं कार्य हे कौतुकास्पदच आहे. आता हे काम मगाशी महेशरावांनी सांगितल्याप्रमाणे अनेक थोर व्यक्ती होऊन गेल्या, पण हे कुठंतरी त्याचं संकलन झालं पाहिजे, पुढच्या पिढीला आमच्यासारख्या त्याच्यातून काहीतरी प्रेरणा घेता आली पाहिजे, यासाठी हे एक टेलिफिल्म बनवण्यात आलेले आहे. मला खूप कौतुक वाटतंय, आमचे डायरेक्टर सुद्धा ते सुद्धा यंग आहेत, सगळी मग ॲक्टर बघितलं सगळे यंग आहेत, प्रोड्युसर यंग आहेत, फक्त एक कोरे साहेबांची भूमिका केलेली त्यांचे तेवढे केस पिकलेले मला दिसले, म्हणजे तात्यासाहेब कोरेंची भूमिका केलेली आहेत बघा साहेब समोर, बाकी सगळी यंग टीम. आता ह्यांनी हे केलं, यातनं काय फार मोठा पैसा मिळणार आहे किंवा यातनं लय मोठं उत्पन्न मिळणार आहे म्हणून या मुलांनी काहीच केलेलं नाही. या मुलांनी एक सामाजिक जाणीव, आपली जी काही कला आहे ती या माध्यमातून आपण लोकांच्यापर्यंत आणि त्यांचं कार्य समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी या मुलांनी काम केलं आणि प्रयत्न केला, म्हणून मी या सगळ्यांचं मी मनापासून मनापासून अभिनंदन करतो. आता टेलिफिल्म किंवा हे बायोपिकचे ऑटोग्राफी कुणाचे होतात? अशा थोर व्यक्तींचीच होतात, ज्यांनी असामान्य काम केलं, अशा ज्याचा उल्लेख मगाशी झाला. शिवाजी महाराजांनी सोळाशे सोळाव्या वर्षी स्वराज्याची स्थापना केली, स्वतःसाठी नाही, आपल्यासाठी. आज समाजामध्ये आपण बघितलं तर प्रत्येक माणूस काहीतरी करत असताना त्याच्या पाठीमागे त्याचा काहीतरी स्वार्थ असतो. कुठलाही आता बघितलं तर एक नवीन फॅशन सुरू झालेलं आहे, सामाजिक कार्य.
निवडणूक आली की कोरे साहेब सामाजिक कार्य सुरू होते सगळ्यांचं, आणि निवडणूक संपली की सामाजिक कार्य बंद. ही एक फॅशन सुरू झालेली आहे. पण अशी समाजामध्ये अनेक थोर व्यक्ती होऊन गेले की विवेकानंद लग्नाच्या बोहल्यावरून पळून गेले. त्यांनी सांगितले की माझा जन्म संसार करण्यासाठी नाही, माझा जन्म हा समाजासाठी आहे. सावरकर, फुले अनेक उदाहरणं देता येतील. सावरकरांनी रात्रीच बायकोला चिठ्ठी लिहून ठेवली की मला हे काय जमत नाही संसार, माझा जन्म म्हणजे ते जीवजंतू. आता आपल्या भूतलावर आपण बघितलं तर नव्वद टक्के जीवजंतू, पशु, पक्षी, प्राणी, फक्त दहा टक्के मनुष्य ज्याला मेंदू दिलाय देवानं, आपण जरा विचार करतो मग आपण सगळ्यात शहाणा, आपण सर्वश्रेष्ठ. पण जो माणूस दुसऱ्याच्या कामाला मदतीला येत नसेल तो कसला माणूस? दारात एखादं कुत्रा आलं त्याला भाकरी नाही घातली तर तो कसला माणूस? संकटात असणाऱ्याला आधार देणार नसला तर तो कसला माणूस? आणि म्हणून अशी आधार देणारी ही जी माणसं आहेत, मग विवेकानंद असतील, छत्रपती शाहू महाराजांचा वारसा आज आपल्या समोर आहे. आपल्या आपल्या अंगात आणि आपल्या रक्तात हे पाणी कोल्हापूरचं आहे. शाहू महाराजांनी शंभर वर्षापूर्वी तुम्ही विचार करा, ही जी जातीय जी समीकरण आहे ती तोडण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या कोल्हापूर शहरामध्ये, भारतामध्ये कुठेही नाही, बारा प्रकारच्या बारा जातीच्या लोकांच्यासाठी त्यांनी हॉस्टेल निर्माण केले की त्या जातीच्या मातीची सुद्धा मुलं शिकली पाहिजेत, ती सुद्धा मुलं पुढे आली पाहिजेत. स्वतः एका दलित समाजाच्या चहाच्या टपरीवर जाऊन त्यांनी चहा पिला. अनेक उदाहरणं त्यांचे अनेक किस्से आपल्याला माहिती. कशासाठी? अरे गरीब, श्रीमंत, उच्च नीच, जातीभेद ही दरी मिटवण्यासाठी शाहू महाराजांनी काम केलं. आणि त्या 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 शहरामध्ये आपण जन्माला आलोय हे आपण भाग्यवान समजतो. या शहरातलं पाणी आपण पितो, म्हणून प्रत्येकाच्या अंगात थोडं थोडं ते सामाजिक काम, सामाजिक कार्याचा वसा वारसा प्रत्येकाच्या अंगामध्ये आहे. आणि म्हणून अशी थोर व्यक्ती ही लोकांच्या स्मरणात राहिली पाहिजे, असे लोक भविष्यात आणखीन घडले पाहिजेत, यासाठी हा जो प्रयत्न या टेलिफिल्मच्या माध्यमातून केलेला आहे त्याबद्दल मी त्यांच्या सर्व परिवारातील सदस्यांचं मनापासून अभिनंदन करतो. ज्या गोष्टीचा उल्लेख झाला की त्यांना एखादा पुरस्कार शासनाचा मिळावा, आता इथं सरकार पक्षामधले महेशराव आहेत, मी विरोधी पक्षामध्ये आहे, त्यामुळे मी काय फार बोलत नाही, पण महेश जाधव हे सरकार पक्षातले आहेत, चंद्रकांत दादांच्या अगदी निकटवर्ती आहेत, मुख्यमंत्र्यांच्या निकटवर्ती आहेत, तर तुम्ही थोडासा हे करा, आम्ही तुम्हाला टेकू द्यायचं काम करतो, पण या व्यक्तीचा सन्मान झाला पाहिजे, योग्य असा सन्मान झाला पाहिजे, यासाठी तुम्ही आम्ही कोरे साहेब आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया, अशा पद्धतीची ग्वाही आज या कार्यक्रमानिमित्त देतो. मला इथे निमंत्रित केलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल पुन्हा एकदा संयोजकांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.